तुम लाख कोशिशें कर लो हमें गिराने की, हम न बिखरेंगे कभी, उल्टा दुगनी रफ्तार से निखरेंगे.
लाख संकटे क्षमली पाहून मराठी बाणा, लाख संकटे क्षमली पाहून मराठी बाणा, एक नवा महाराष्ट्र घडवण्या सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना, समृद्ध नवा महाराष्ट्र घडवण्या सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना.
प्रभाग क्रमांक तीन मधून शिवसेना शिंदे गटाच्या सौ वैशाली सतीश करपे ह्या बहुमतानं निवडून आल्यानं मतदार कार्यकर्ते यांनी प्रचंड जल्लोष केलाय. सुशील समजूतदार नगरसेविका निवडून आल्यानं मतदारांमध्ये समाधान व्यक्त होत आहे. सौ वैशाली करपे यांनी यावेळी आपलं मनोगत व्यक्त केलंय.
नमस्कार, मी वैशाली सतीश करपे, अ, इगतपुरी नगर परिषद क- प्रभाग क्रमांक तीनमधनं माझा बहुमताने विजय झालेला आहे. तर समस्त गावकऱ्यांचे मी अभिनंदन करते. त्यांनी सहकार्य केलं, बहुमताने निवडून दिलं, याच्याबद्दल मी त्यांचा अ, आभार व्यक्त करते. तसेच अ, सि अ, एकनाथजी शिंदे साहेब आणि शालिनीताई खात नगराध्यक्ष शालिनीताई खातळे यांच्या मार्गदर्शनाखाली मी विकास करण्याचा प्रयत्न करणार आहे. तसेच अ, सतीश करपे हे माझे मिस्टर आहेत, त्यां ते पण माझे अध्यक्ष नगराध्यक्ष होते. त्यांच्या त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून मी अ, म,
बोला.
शहर म, अ, त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून मी शहराचा विकास करण्याचा प्रयत्न करेन.
बोला.
Raju Devlekar, news seven Marathi, Igatpuri.